नमस्कार मंडळी, हे लाल भोपळ्याच्या झाडाची वेल आहे. मस्त छानपैकी धपाटे बनवायचे. कसे दिसतात? छान दिसतात की नाही? खायला पण तेवढे चविष्ट लागत असतात. डांगरी लाल भोपळा आहे. डांगरी लाल भोपळा उपवासासाठी चालत असतो नवरात्रामध्ये. मस्त असा खापा करून घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा. किसून घेण्यासाठी तुकडं करायचं आणि तुकडं केले ना चांगलं किसता येतो. मस्त असा किसून घ्यायचा. नवरात्रामध्ये लाल भोपळा खायला चालत असतो. भाजी बनवायची, त्याचे धपाटे बनवायचे, लाल पुऱ्या बनवायच्या, भोपळघाऱ्या बनवायच्या, त्या पण खायला एकदम अशा चविष्ट लागत असतात. मस्त असा किसून घेतलाय. आपल्याला तिखट धपाटे बनवायचे, त्याच्यासाठी हिरवी मिरची कापून घ्यायची. हिरवी मिरची, कोथिंबीर चांगली बारीक कापून घ्यायची. मस्त अशी कापून घेतली. साबू तांदूळ आणि वरई चांगली भाजून घ्यायची. मस्त अशी कुरकुरीत भाजून घ्यायची. चांगली भाजली की मिक्सरमध्ये चांगली छान अशी बारीक होत असते. मस्त असा बटाट्याच्या धपाट्याचा व्हिडिओ टाकला आहे, तो पण जरूर बघा. उपवासासाठी मस्त असं बनवा. मस्त अशी भाजून घ्यायची, त्यामुळं मिक्सरमध्ये चांगली बारीक होत असती. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. मिरची घालायची, कोथिंबीर घालून घ्यायची, जाडसर मिरची, चवीनुसार मीठ घालायचं. काळं पण मीठ घातले, थोडंसं तूप घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्सरमध्ये वाटलेले साबू तांदूळ आणि वरई घालून घ्यायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं. छान अशी बारीक केली, जास्त जाडसर ठेवली नाही, त्यामुळं धपाटे एकदम छान येतील. याच्या पुरा पण खूप छान होतात. हां, मस्त असं मळून घ्यायचं.
भोपळ्याला पाणी सुटत असतं म्हणून पाणी नाही टाकायचं.
थोडी जिरी घालायची. जिरी उपवासाला चालत असती. थोडंसं तूप टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला वाटलं याच्या पुऱ्या काढायच्या, पुऱ्या पण एकदम छान लागतात बरं का. पुऱ्या आप्पे मस्त लागतात खायला. दहा मिनटं झाकून ठेवायचं, जेणेकरून तांदूळ चांगलं मुरणार. दहा मिनटं झालेले आहेत. चांगलं मिक्स करून घ्यायचं. परत छोटे छोटे गोळे करायचे. सगळे एकदम गोळे करून ठेवायचे.
धपाट्याबरोबर खायला छानपैकी बेसन करायचं शेंगदाण्याचं, नाही तर बटाट्याची भाजी करायची, मस्त अशी खायची.
रुमाल घ्यायचा छानपैकी, त्याच्यावरती धपाटे थापून घ्यायचे.
रुमालावरच धपाटे थापायचे, कागदावरती नाही थापायचे, कारण टाकताना कागद चिकटत असतो म्हणून. मस्त असे छोटे छोटे होल करायचे जेणेकरून धपाटा चांगला भाजतो. मस्त असा टाकले की नाही पटपट असे धपाटे करून घ्यायचे. खायला पण एकदम चविष्ट लागत असतात बरं का. यंदा दहा दिवस नवरात्र आहे, दहा दिवस उपवास राहणार, अकराव्या दिवशी उपवास सुटणार. आमची पुण्याची लोकं अकराव्या दिवशीच उपवास सोडत असतात, जुन्नरकर आम्ही. दसऱ्याच्या दिवशी आमचा उपवास सुटत असतो. एकदम तोंडाला चव आणणारे असे धपाटे बांधतात. शेंगदाण्याची चटणी करायची मस्तपैकी तिच्याबरोबर खायची, बटाट्याच्या भाजीबरोबर असे छान असे लागत असतात खायला.
मस्त असे नवरात्रामध्ये धपाटे बनवून बघा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा धपाटे कसे लागतात ते.
असे छान झालेत की नाही. मस्त खा आणि मस्त राहा.
चॅनलला सबस्क्राईब करा.